काय सांगाल, आज तुम्ही कोर्टामध्ये आला होता?
बदनापूरमधून आलो आम्ही. बदनापूर इथून 110 ते 120 किलोमीटर येतं. फक्त हे बघायचं होतं का कुठे साहेब कोर्टात काय होतं त्यांचा, काय नाही होत. आणि हे बघायचं होतं आम्हाला, जे आमचे ठेव्या ठेवले, जे हे लोकांचं आम्हाला लुबाडलं, घरी येऊन बसले, सकाळी सकाळी येऊन बसले, दुकानात येऊन बसले आणि आम्हाला लस दिली की तुमचा आम्ही असा असा फायदा करू, तुम्हाला 1-1 करोड रुपये लोन देऊ, तुम्ही काही बिझनेस वाढीत असेल त्याच्याकरता आम्ही लोन देऊ. ते करता हे लोकांना घरी येऊन आमच्याकडून पैसे नेले. आता हे लोक म्हणते देऊ, चालू झाल्यानंतर तुमचा एक एक रुपया भेटणार आहे, ते आज आम्हाला लागेल आहे. आणि ते करता आम्ही इथं आलो होतो आज बीडमध्ये. सत्तर न्यायालयात का होत काय नाही ते बघा बघा करता.
किती वर्ष झालं तुमचे पैसे?
आमच्या बदनापूरमध्ये बँक चालू होऊन फक्त 4 या 5 महिने चालली बँक, त्यानंतर तेव्हापासून वाद चालू झाला. 4-5 महिन्यात ते लोकांना भरपूर लोकांना घरी घरी जाऊन भेटायचे.
लोकांचे पैसे बदनापूरमध्ये?
बदनापूरमध्ये कमीत कमी 650-700 लोक आहे. आणि नवीन शाखा उघडली, 5 महिने चालली. 5 महिन्यामधून त्यांना बरेच दुकानदाराला घरी जाऊन, दुकानात जाऊन बसून बसून त्यांना आकर्षित केला. लोकांना आपली जमापुंजी तिथं ठेवली, काही धंद्यावाल्यांनी तिथं टाकले, कोण RD खाते खोलले की एकदा पुंजी जमा झाल्यानंतर दुसरा काही काम होईन आमचं. पण आजपर्यंत असं काही आम्हाला आशा लागली नाही. म्हणून तेपर्यंत ते खरोखर काय ते बघासाठी आम्ही इथं आलो.
मी तीर्थपुरी शाखेमध्ये आलेलो आहे, अशोक काशीनाथ पलके. आमच्या टोटल तीर्थपुरी शाखेचे 200 ते 250 कोटी रुपये ज्ञानराधामध्ये आहेत. परत त्यांचे मॅनेजर लोक फोन घेत नाहीत. क्षीरसागर, जोगदंड, पिंपळकर हे काय फोन बिन काय घेत नाही. नुसतं म्हणजे आज उद्या, आज उद्या म्हणता म्हणता 9 महिने झाले.
तीर्थपुरी शाखा म्हणजे किती वर्षापासून होती तिथं?
जवळपास हे 12 वर्ष झाले.
12 वर्ष.
हा, 12 वर्ष झाले.
ठेवीदार किती असतील अच्छा?
ठेवेदार कमीत कमी 3 ते 4 हजार असतील सर. हा, 3 हजाराच्या पुढं, 3 ते 4 हजार. तर टोटल त्यांच्याकडं माझा तरी हिशोब आहे 250-300 कोटी रुपये तीर्थपुरी शाखेत, नुसतं तीर्थपुरी शाखापुरते. माझे वैयक्तिक 60 लाख रुपये. तर ते जोगदंड, क्षीरसागर, पिंपळकर हे नुसते आमचे फोन घेत नाही, नुसते थापा मारतात आम्हाला. नुसतं आज उद्या, आज उद्या, आज उद्या. त्यांना किती वेळाचे फोन केला तर फोन पण घेत नाही. नंबर एकचा म्हणजे पिंपळकर, 2 नंबर जोगदंड, मग क्षीरसागर, मग ते सपकाळ एक आहे, बाबर एक आहे, बाबर एक. आणि आता काय सचिन भैयाचा 27 तारखेला अमर उपोषण आहे, तर आम्ही भैयाला पाठिंबा द्यासाठी इथं पूर्ण स्टीम आलेलो तीर्थपुरी शाखेवर. आज जेवढे लोक आहेत तेवढे सगळे येणार.
आम्ही औरंगाबाद शाखेतून येईल. आमची शाखा आहे औरंगाबादमध्ये गारखेडा कॉर्पोरेटर ऑफिस आहे ते. तिथं कमीत कम 3 ते 4 हजार ठेवीदार आहे आणि तिथं आतापर्यंत आमची गोरगरिबाची ठेवी कमीत कमी 800 ते 900 कोटी अटकेल औरंगाबादमधून. आता फक्त एकच आहे आम्हाला, आमचे भैया 27 तारखेला उपोषणाला बसणार आहे. आमचा भैयाचा लढा आहे सगळं सामान्य गोरगरीब जनतेसाठी.
भैयाला आम्हाला भरपूर प्रतिसाद देणे. प्रत्येक शाखातून रोजानं कमीत कमी 100 ते 200 लोक इथे यायला पाहिजे. जवळलक आपण असं मोठं आंदोलन उभं करणार नाही आपल्याला, तोपर्यंत हे सरकार, गव्हर्नमेंट, पोलीसवाले कोणी दखल घेणार नाही. आपल्याला आमरण उपोषण भैया बसणार आहे 27 तारखे. जोपर्यंत भैयाचे ज्या ज्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आपण भैयाच्या पाठीमागून हलणार बी नाही, हे आपण शब्द देतो. आणि प्रत्येक ठेवीदारच्या मनातून एक मी आज ठेवीदार येते 10 ठेवीदारला सांगून आपल्याला बीडला जायचं आहे बाबा, कमीत कमी रोजची आपली इथं शंका 1000 ते 1500 पाहिजे भैयाच्या पाठीमागं.
6 लाख खातेदार, 5,000
हां, कमीत कमी रोजची आपण एका शाखेतून म्हणलं मी, एका शाखेतून 1000 तरी ठेवीदार पाहिजे इथं.
एका शाखेतून 1000 ठीक आहे.
हां, कमीत कमी रोजचे 5-6 हजार लोक आपल्याला इथे यायला पाहिजे, तेव्हा आपलं काही ना काही आपले पैसे भेटायचा मार्ग आपल्याला मोकळं होईल, एवढंच सांगतो.
काय नाव तुमचं?
फारुख पटेल.
सामान्य ठेवीदारांचे एकच अपेक्षा आहे की सुरेश कुटे यांनी काही ना काही पैसे सुरू करावा. सर्वसामान्य ठेवीदारांची अपेक्षा तेच आहेत की पैसे देणं सुरू करावे, पण सुरेश कुटे त्या अपेक्षेला फेल ठरले आहेत. त्यांनी आजपर्यंत ते फक्त आश्वासनच दिले, तारीखच दिल्यात. तारीखच्या पलीकडे त्यांनी काहीसुद्धा केले नाही. तरी सचिन भाई उबाळे हे बीडचे जे ठेवीदारांचे तारणहार आहे, त्यांच्या पाठीमागे सर्व ठेवीदारांनी उभे राहावे. 27 पासून उपोषणाला बसणार आहे. मी स्वतः माझ्या शाखेचा बऱ्याचशा ठेवीदारांना घेऊन स्वतः बसणार आहे उपोषणाला. तरी माझी सर्व ठेवीदारांना विनंती आहे, सचिन भाईच्या पाठीमागं सगळ्यांनी उपस्थित राहावं, आंदोलनाची वाढावी, जो की शासनपर्यंत आपला आवाज जाईल, शासन आपल्या दारात येईल.
शासन आपल्या दारात येईल.
ठेवीदारांना ते जायची गरज नाही, शासन आपल्याला झुकावं लागेल. असं आंदोलन करणे गरज आहे, तरच न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणे अवघड आहे.
सांगायचं म्हणजे थोडक्यात असं आहे की बाबा सुरेश कुटेंनी बीड जिल्ह्यातील, मराठवाड्यातील, पूर्ण महाराष्ट्रातील लोकांना लुबाडले आणि ह्या लबाड माणसाने गोरगरिबांना थापा मारून, भूलथापा मारून, आश्वासनं देऊन पैसे लोकांचे काढलेत. गोरगरिबांनी कष्ट करून टाकलेले पैसे रुपया गोळा करून टाकलेले. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस रिक्षा चालवून 10-10 रुपये गोळा करून पैसे जमा तिथं करतोय की बाबा हे पैसे माझ्या मुलीच्या लग्नाला कशाला तरी कामाला येतील, पण हे पैसे आम्हाला मिळण्याची अपेक्षा दिसत नाही. तरी आमची अशी विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी जे न्यायालयाने त्यांची जी काही प्रॉपर्टी असेल ती पूर्ण विकावी आणि जनतेचे पैसे होईल त्या परीने द्यावेत. काय ह्याशिवाय न्यायालयाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी यात भाग घेतल्याशिवाय पैसे लोकांचे मिळणार नाहीत. आम्हाला अपेक्षा आहे की माननीय न्यायालय ह्या गोष्टीत कुठेतरी दखल घेईल आणि ही प्रॉपर्टी विकण्याचे आदेश देईल आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे दिले जातील, ही विनंती माझी न्यायालयाला बी आहे आणि कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आहे. आणि 27 तारखेला आंदोलन आहे बीडमध्ये, त्यामुळे ज्याचे जे जे पैसे असतील त्यांनी सगळ्यांनी यावे, एकमेकाला सपोर्ट करावा, सचिन भैयाच्या मागं उभं राहावं खंबीरपणे, जेणेकरून ते आपला लढा संपूर्ण ताकदीने लढतील आणि आपल्या पैशाला कुठंतरी मिळण्यासाठी मार्ग मोकळा होईल, असे मी बीडच्या लोकांना आवाहन करतो आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला बी आवाहन करतो की जेवढं होईल तेवढं आपल्या परीने सहकार्य करावं. फुलना फुलं फुलाची पाकळी होईल या परीने आपण मदत केली तर कुठंतरी कुठंतरी सहकार्य लाभेल आणि पैसे मिळायला मार्ग मोकळा होईल, एवढं बोलू इच्छितो. धन्यवाद.
श्रीरामपूरवरून अमित खंदारे. गेल्या 6-8 महिन्यापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये जवळपास आमचे 2200 खातेदार आहेत आणि सर्व ठेवीदारांना आम्ही विश्वासापोटी कुटे साहेबांनी जसं सांगितलं, आम्हाला ब्लॅक रॉक कंपनीकडून, HSBC कंपनीकडनं असं नॅशनलाइज फंड येणार आहे का, आम्हाला ऑस्ट्रो नॉस्ट्रोमधून पैसे येत आहे, RBIमध्ये आहे. आज सकाळी पण ते आम्हाला भेटले, अगदी 2-5 मिनटं आमचं बोलणं पण झालं. पण ते म्हणे आमचा स्विफ्ट कोड आलेला आहे, आम्ही प्रत्येकाचे पैसे देणार आहे. परंतु कुटे साहेबांनी, वारकरी संप्रदायातले माणसे असे म्हणतात, त्यांनी विश्वासघात करू नये मराठवाड्यात लोकांना. याच्यामध्ये सचिन भाऊचं अतिशय अनमोल सहकार्य आहे. त्यांचा एक रुपया नसताना आज आम्ही त्यांच्या जोडीला उभा आहोत आणि इथेच राहणार आम्ही. इथून पुढं आम्ही वेळ पडली तर यांच्या महिनाभर यांच्या संघ जोडीला थांबणार, पण हा विषय, हा मुद्दा सोडणार नाही. कुटे साहेबांनी ते म्हणतात आमची 20,000 कोटीची ॲसेट आहे, 25,000 कोटीची ॲसेट आहे, पण जेवढे महाराष्ट्रातील 55 शाखा आहे, 55 शाखेमध्ये 5 लाख ते 6 लाख सभासद आहे. या सगळ्या सभासदांचा तळतळ घेऊन त्यांचं अस्तित्व जे उभं केलं आहे ते त्यांनी मातीत घालू नये. प्रत्येक ठेवीदाराचे माझ्या अपेक्षेने आहे तेवढे जरी पैसे दिले तरी ठीक आहे, कोणाला व्याजाचा काही लोभ नाही, पण परंतु प्रत्येकाची आयुष्याची जी जमापुंजी आहे, ज्याला 20-20, 25, 30-30 वर्ष निघून गेले, त्यानंतर यांच्याकडे जे जमा केलेले त्यांचे कर्मचाऱ्यांचे असो, आमच्या असो, त्यांचे जे एम्प्लॉय असो, सगळ्यांचे पैसे आहे ते द्यावा आणि सरळ मार्गाने पुढचा काहीतरी सगळ्या ठेवीदारांचा विचार करावा. आणि 27 तारखेला सचिन भैया जे आपल्यासाठी जे उपोषण करताय, इथे कमीत कमी हजारो संख्येने सगळ्या ठेवीदारांना घरी बसून काही पैसे मिळणार नाही. इथे येऊन सचिन भैयाला सपोर्ट करून आपल्याला न्याय कसा मिळेल? आता गेल्या 6-8 महिन्यापासून तर मी सपोर्टच केला आहे. विश्वासापोटी माझ्या हातात एक रुपया नाही. माझ्या श्रीरामपूरची 2200 खातेदार आहे, 100 कोटी डिपॉझिट आहे, तरीही आजपर्यंत आम्ही एक रुपयाचा सुद्धा असा गुन्हा दाखल केला नाही का कुठे साहेबांनी आम्हाला फसवलं का कर्मचारींनी फसवलं. आमचा शाखेचा मॅनेजर निर्मल चव्हाण, आजही आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. तर साहेब आम्हाला पैसे कधी देतील? 8 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, पण पैसे प्रत्येकाचे आले पाहिजे हीच अपेक्षा करतो.